छत्रपती संभाजी महाराज मैदान, कन्नमवार नगर, विक्रोळी पूर्व येथे मराठी दांडिया हे आयोजित करणार आहोत. रॉकस्टार अवधूत गुप्तेजी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पूर्ण प्रदेशाला गाजवणार आहेत. यावर्षी मैदान हे जास्त मोठा आहे आणि आमचं नियोजन या प्रकारचं आहे की किमान 25,000 प्रेक्षक हे मराठी दांडियाचा आस्वाद घेऊ शकणार. 27 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबर असं 5 दिवस आपण हे कार्यक्रम राबवणार. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही याचं शुल्क काहीच नसणार, पण लोकांना पासेस घेऊनच एंट्री भेटणार. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की हे मराठी दांडिया सुपरहिट झालेलं आहे. रॉकस्टार अवधूत गुप्तेजीचा जबरदस्त परफॉर्मन्स तिकडे असतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मराठी सिनेसृष्टी व बॉलिवूडचे अनेक कलाकार या कार्यक्रमाला येणार. आपल्या सर्वांना विनंती आहे, आवर्जून महाराष्ट्रातल्या सर्वात मोठा मराठी दांडियाचा आस्वाद घ्यायला.